उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कामगार सेनेला मोठा धक्का. भारतीय कामगार सेना चिटणीस योगेश आवले यांनी कामगारांच्या समस्यांवर केले दुर्लक्ष. संतप्त कामगार भाजपाच्या अखिल भारतीय कर्मचारी संघात मोठ्या संख्येने झाला जाहीर प्रवेश. नानावटी हॉस्पिटल बहुसंख्य कामगारांच्या उबाठा गटाच्या कामगार सेनेला रामराम. भारतीय कामगार सेनेला जय महाराष्ट्र करून नानावटी हॉस्पिटलचे बहुसंख्य कामगारांनी भारतीय जनता पार्टी कामगार संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कामगार सेनेला मोठा धक्का बसल्याचे पाहायला मिळत आहे. भारतीय कामगार सेना चिटणीस योगेश आवले यांनी कामगारांच्या समस्यांवर केले दुर्लक्ष, तसेच कुठल्याहीच प्रकारचे प्रश्नही सोडवले नसल्यामुळे हा निर्णय आम्ही घेत असतो, असे काही कामगारांचे म्हणणे आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी अखिल भारतीय कर्मचारी संघ संघटनेत आम्हाला निश्चितच न्याय मिळेल, असे येथील कामगारांचे म्हणणे आहे.